नुसती भाडे नाही तुम्ही मॅडम.
द्या की.
आणि ती पण ते या कुठं बघा.
काय राहिलंय बाई घ्यायचं आणि?
काय पानाची पिशवी कुठं आहे?
खांड खात नाही नुसतं. सुपारीचं खांड असलं तर चालतंय.
Hi.
Hi, welcome to Shamal vlogs.
Thank you.
आज आपल्या घरी आहे बारसं.
मेरी वाटी भी ले जा, मुझे भी ले जा.
Please don't sing, you sing very well.
Shut up. आता मी लावते गाणं, थांब. नाही नाही, मी नाही लावत. लावू का गाणं त्याच्यात?
हे बाळाला बघा.
हे बाळाला बघा.
माईक जोडलाय का?
नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सन 1891 साली पहाट आली ती भाग्यशाली, आया बहिणीची गर्दी ती झाली, जन्मास आला दीनांचा वाली, जो बाळा जो जो रे जो. जन्मास आला दीनांचा वाली, जो बाळा जो जो रे जो.
बाई पोटी भीम जन्मला, रामजी पित्याला आनंद झाला. मीराबाईला सांगू लागला, 14वे रत्न लाभले मला, मला हो जो बाळा जो जो रे जो. 14वे रत्न लाभले मला, जो बाळा जो
तो दूध पेला आहे.
रामजी पित्याच्या आले मनात, बारसे करावे थाटामाटात. मध्य प्रदेशी महू गावात भीमराव नाव ठेवलं बाळाच, जो बाळा जो जो रे जो. आदिराज नाव ठेवलं बाळाच, जो बाळा जो जो रे जो. 6 वर्षाचा भीमराव झाला, शाळेत आता जाऊ लागला, अभ्यास नियमाने करू लागला. भीमाबाईचा पुत्र लाडला, जो बाळा जो जो रे जो. भीमाबाईचा पुत्र लाडला, जो बाळा जो जो रे जो. शाळेत नवा अनुभव आला, दूर ठेवी ती भीम बाळाला. मनुवाद्यांचा त्रास तयाला, त्यावर भीमाने विचार केला, जो बाळा जो जो रे जो. त्यावर भीमाने विचार केला, जो बाळा जो जो रे जो. जरी भीमाचा केला विटाळ, अंगी ठेवील सिंहाचं बळ. मेट्रिक झाला भीमराव बाळ, जातीवाद्यांचा कर्दन काळ, जो बाळा जो जो रे जो. जातीवाद्यांचा कर्दन काळ, जो बाळा जो जो रे जो. देशी परदेशी भीम जाऊन, अनेक पदव्या आला घेऊन. जगाली हिली भीमराव ठरला भारताचा वाली. दीनदलितांची गुलामी केली, समान अधिकार सर्वांना दिली, जो बाळा जो जो. समान अधिकार सर्वांना दिली, जो बाळा जो जो रे जो. 14 ऑक्टोबर 56 साली बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. वदतो आम्ही बुद्धाची पाली, समतेच्या बाजीला पेरणी केली, जो बाळा जो जो रे जो.
समतेच्या बाजूला पेरणी केली, जो बाळा जो जो रे जो. भीमयुगाची नवी प्रेरणा देई आनंद मानवाच्या मना. SS हातोले सांगतोय जना, भीमरायाचा लिहिता पाळणा, जो बाळा जो जो रे जो. भीमरायाचा लिहिता पाळणा, जो बाळा जो जो रे जो. आगराज बाळाचा लिहिता पाळणा, जो बाळा जो जो रे जो. अधिराज बाळाचा लिहिता पाळणा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जय भीम.